नमस्कार. झाडांना मन आहे असं मला वाटतं आणि असं मी माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये बोलत असते किंवा स्पष्ट करून दाखवत असते की कशा पद्धतीने त्यांना मन आहे आणि कोणत्या ऋतूमध्ये आपण कसं वागायला पाहिजे हे सुद्धा ते बरोबर त्यांच्या वागणुकीवरनं, वर्तणुकीवरनं सिद्ध करून दाखवत असतात. तर आता मला असं पण तुम्हाला दाखवायचं आहे की झाडांना डोळेसुद्धा आहेत आणि ते झाडं काय बघतात आणि त्यांना आणि त्यांना डोळे आहेत असं मला का वाटतं. या इथे आपले पाहुणे ज्यावेळेला येतात त्यावेळेला त्यांना पाऊस लागू नये ह्याच्यासाठी घातलेले हे मांडव आहेत आणि ह्या मांडवाच्या बाहेर ह्या इथे हे कोनफळाचा वेल आहे हा आणि या इथे जो आहे हा कणगराचा वेल आहे आणि त्या तिथे जो दिसतोय हा हा करांद्याचा वेल आहे. ह्या कोनफळाच्या वेलाला बरोबर दिसलेलं आहे की ह्या इथे मांडव आहे. इथे कुठेही त्याला चढण्यासाठी जागा नाही आहे. आता एवढ्या लांबून ह्याला त्या तिथला तो मांडव कसा दिसला असेल? खूपच आश्चर्याची गोष्ट आहे, पण त्या मांडव त्याला दिसलेला आहे. ह्या एकाच वेलाला दिसलेला आहे असं नाही आहे. हा जो वेल आहे करांद्याचा, ह्यालासुद्धा हा मांडव दिसलेला आहे. एवढा लांब आहे तो आणि त्या तिथे मांडव आहे आणि इथे आजूबाजूला त्याला चढण्यासारखं काही नाही आहे, त्याला माहिती आहे आणि तो त्या तिकडे चालला आहे. हे समोरचं जे हे झाड आहे हे कळलावी किंवा कल्हई किंवा त्याला अग्निशिखा म्हणतात, त्याचं त्याचा वेल आहे हा. आणि हा जो वेल आहे तो बरोबर त्या मांडवाच्या खाली आला आहे, पण तरीसुद्धा त्याला हे माहिती आहे की आपण डायरेक्ट मांडवाच्या तिकडे आपल्याला ऊन मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे तो आपल्याकडे ह्या बाजूला अंगावर येणार आहे आणि इकडून ह्या झाडावरती ह्या वेलावरती चढून तो तिथे मांडवाच्या वर जाणार आहे. जसं काही त्यांना दिसतंय अशा पद्धतीने ते त्या मांडवाच्या दिशेने जातात. निसर्गाची ही जी प्रयोगशाळा आहे याच्यामध्ये आपल्याला लगेचच्या लगेच सगळ्याचा शहानिशा झालेला दिसतो. सूर्यप्रकाशाच्या शोधार्थ झाडं वळतात आणि त्यांची दिशा बदलते हे आपण बघितलेलं आहे. पण सूर्यप्रकाश हा जाणवतो, ह्या बाजूनी सूर्यप्रकाश येतोय आणि त्या बाजूला आपल्याला जास्त वॉर्म होतंय, वॉर्म लागतंय. त्यांना सेन्सेशनसुद्धा आहे, त्यांना गरम समजतं, त्यांना थंड समजतं. झाडांचे डोळे आणि झाडांचे सेन्सेशन्स ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी प्रोसेस करणारा मेंदू तो कुठे दिसत नाही, पण असा अदृश्य असा मेंदू बाकी कुठेतरी देवाने झाडांमध्ये घालून ठेवलेला आहे.